आगामी येणारे सण, ईद, गणेशोत्सव आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेची तयारी म्हणून ठाणे शहर पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली एकशे दोन battalion R A F, C R P F, नवी मुंबईचे कमांडंट रजा हैदर यांच्या देखरेखीखाली सहाय्यक कमांडंट विशाल एरंडे आणि बाजारपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेंद्र सिंग गौड यांच्या नेतृत्वाखाली चार पोलीस निरीक्षक, दहा पोलीस उपनिरीक्षक आणि पन्नास जवानांसह बाजारपेठ हद्दीत रूट मार्च आणि फ्लॅग मार्च काढण्यात आला. या मार्चचा उद्देश सुरक्षा स्थितीची तपासणी करणं, नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणं आणि सण व निवडणुकीच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था टिकवून ठेवणं आणि शांतता कायम राखणं हा होता.
माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उपयाक उपायुक्त अ, साहेब झोन थ्री कल्याण यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी येणाऱ्या सणोत्सवाच्या अनुषंगाने आम्ही हा रुटीन रूट मार्च केलेला आहे. रूट मार्चमध्ये रॅपिड ॲक्शन फोर्सचे अधिकारी आणि पस्तीस जवान, तसेच आमच्या पोलीस स्टेशनचे अधि चार अधिकारी जवान असे सर्व मिळून टोटल एक अ, दहा अधिकारी आणि पन्नास स्टाफ रूट मार्च केलेला आहे. एफेक्टेड एरियामध्ये रूट मार्च सगळीकडे केलेला आहे आणि स कायदा सुव्यवस्था अ, व्यवस्थित ठेवण्याच्या अनुषंगाने हे रुटीन रूट मार्च आहे.